रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 28 डिसेंबर 2024, वार आहे शनिवार. आजची लाडक्या बहिणीची मोठी अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळं शांतचित्तानं सर्वांना ध्यानपूर्वक ऐका. तर सर्वांना आता माहीतच आहे की सर्वांना 1500 हप्ता हे भेटलेला असेल, पण आजचा व्हिडिओ ज्या ताईंसाठी आहे त्या ताईंना 1500 हप्ता अजून भेटलेला नाही आहे. त्या ताईंना सूचना आहे, त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमचं जे काय प्रॉब्लेम आहे, तुमचे पैसे कशामुळे आले नाहीत हे तुम्ही जाणून घ्या. आणि काय एक फॉर्म तुमची जी समस्या आहे वरी लाडकी बहीण पोर्टलवर पाठवू शकतो आम्ही, त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉल करायचा आहे. आणि आता सातव्या हप्त्याची सुद्धा बात समोर येत आहे, कारण की सहावा हप्ता सर्वांना भेटला की जानेवारीचा जो हप्ता आहे तो सुद्धा 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. त्यांची तारीख मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सध्या तारीख फिक्स झाली नसल्यामुळं त्यांची तारीख आज काही सांगता येणार नाही. आता ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्या ताईंचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. ते गैरसमज आता दूर करण्यासाठी तुम्हाला एक सूचना मी देत आहे की ताईंनो, सर्वांना सांगतोय की अजून फॉर्म सुरू झाले नाहीत आणि जानेवारी महिन्यामध्ये फॉर्म सुरू होतील असं वरून आदेश आलेला आहे. आता ते कधी सुरू होतील त्याचं काय अजून सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळं ज्या ताईंनी माझ्याकडे फॉर्म दिलेले आहेत त्या ताईंसाठी सूचना, तुम्ही काही काळजी करू नका. जसे चालू होतील तसे तुम्हाला सर्वांना फोन केले जातील आणि तुमचा फॉर्म भरून दिले जाईल. त्यामुळं कोणत्याही ताईंनी घाबरायची काही गरज नाही आहे. सर्वांचे फॉर्म भरून मिळतील, एकही फॉर्म राहणार नाही. कोणीही व्हॉट्सअपला मेसेज करू नका, काही करू नका, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला आमच्याकडूनच मेसेज केला जाईल, कॉल केला जाईल. त्यामुळं काही टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. आता ज्या ताईंचे फॉर्म भरायचे राहिले त्या ताईंना बी सांगतोय, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करून तुम्ही फॉर्म आमच्याकडे देऊ शकता, जेणेकरून जसं चालू होईल तसं तुमचा फॉर्म भरता येईल. सध्या चालू नाही आहे, चालू झालं की सर्वांचे फॉर्म भरून मिळतील. काय त्याच्यासाठी छोटेसे चार्जेस आहेत ते तुम्हाला द्यावं लागतील आणि संपूर्ण कागदपत्रे असणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड मागून समोरून फोटो, आधार कार्डाची मागून समोरून फोटो, तसंच मतदान कार्ड, मतदान कार्ड नसेल तर शाळेतील TC, तसंच बँक पासबुक, तसंच तुमचा एक पासपोर्ट फोटो आणि तसं राशन कार्ड. जर राशन कार्ड नसेल तर नियमामध्ये बदल झालेला आहे, तुमचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा चालतो आहे, जो की 2.5 लाखाच्या खाली असलेला पाहिजे. 2.5 लाखाच्या वरचा जो दाखला आहे तो जमणार नाही आहे. हे सर्वांना लक्ष देऊन ऐका. आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊन सुद्धा त्यांना पैसे आले नाहीत त्या ताईंना सुद्धा सूचना आहे, लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. तुमची जे काय अडचण आहे तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि ती दूर करायची असेल तर एका हप्त्याच्या आत तुम्हाला पैसे तुम्हाला भेटून जातील.
जे आम्ही तुम्हाला सांगतोय ते जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला एका हप्त्याच्या आत पैसे भेटतील, ही आमची गॅरंटी आहे. त्यामुळं लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमची काय समस्या, कशामुळे तुम्हाला पैसे आले नाही ते जाणून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती होती आणि ज्या ताईंना पैसे भेटलेले आहेत त्या ताईंनी कमेंटमध्ये सांगायचं की मला 1500 रुपये आलेले आहेत आणि ज्या ताईंना पैसे भेटले नाहीत त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये सांगायचं. आणि ज्या ताईचा फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही त्यांनी या नंबरवर व्हॉट्सअपला हाय पाठवायचं. व्हॉट्सअपला हाय पाठवल्यानंतर तुम्हाला बातचीत केली जाईल आणि तुमचे प्रॉब्लेम जे आहे ते सुचवले जातील. कारण की माझ्या आधार केंद्राचं नाव mauli नरवाडे आहे, mauli आधार केंद्र नांदेड. त्यामुळं जे ऑनलाईनचे काम आहे हे आम्ही करत असतो आणि हे माझं यूट्यूब चॅनल स्वतःचं आहे, जे की किसान व जनता हेल्पलाईन या नावानं मी उघडलेलं आहे आणि याच्यावर सर्व जी जनता आहे महाराष्ट्रामधील त्या सर्वांची मदत केली जाईल. त्यामुळं सर्वांना आदेश आहे की या नंबरवर कधीही कॉल करायचा, जे काय तुम्हाला अडचण असेल हे नंबर सेव्ह करायचा आणि त्याच्यावर कॉल करून मला संपर्क साधू शकता तुम्ही. तर आजची एवढीच माहिती होती. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊन पैसे आले नाही त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.